भिवंडी शहरातील काही भागात उन्हाळा आला की तीव्र पाणी टंचाईचे प्रश्न निर्माण होत आहे. याच क्रममध्ये गेल्या कित्येक महिन्यापासून महात्मा ज्योतिबा फुलेनगर नंबर दोनमधील रहिवाशांचे पाणी प्रश्न सुटलेला नाही. मागणीपेक्षा कमी पुरवठा होत असल्याने येथील स्थानिक रहिवासी त्रस्त असल्याने या विरोधात सोमवारी महिलांनी मोर्चा काढला. यावेळी मनपा कार्यालयात जाऊन पाणी पुरवठा विभागाचे स- अभियंता संदीप पटनावर यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली. या चर्चेदरम्यान लवकरच पाण्याचा प्रश्न सुटेल असे आश्वासन देण्यात आले. यावेळी महिल- महिलांनी मनपासमोर पाणी नाही नळाला, महापालिका कशाला असा घोषणा देत रहिवासी यांनी पालिका कार्यालयासमोर धडक दिली. स्थानिकांचे असे म्हणणे आहे की पूर्वी आमच्या भागात दिवसातून तीन वेळा नियमित पाणी पुरवठा होत असे, मात्र गेल्या काही महिन्यापासून पाणी पुरवठा वेळेवर येत नसल्याने संपूर्ण भागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले आणि नोकरदार वर्ग प्रचंड अडचणीत आला आहे. महापालिकेकडून वेळेवर मुबलक पाणी पुरवठा होत नसल्याने फुलेनगर नंबर दोन मधील या भागातील संतप्त महिलांसह नागरिकांनी दुपारी महापालिकेवर मोर्चा काढला. तीन वर्षापासून महिलांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होत नाही. वारंवार पाठपुरावा करूनही महापालिकेकडून पाणी समस्या सोडवली जात नसल्याची तक्रार नागरिकांनी केली. आयुक्तांसह अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर मोर्चेकरी महिला घरी परतल्या. या संपूर्ण भागाला गंभीर संकटाचा सामना करावा लागत आहे. यापूर्वी मनपा आयुक्त व पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी संदीप पटनावर यांना पत्रव्यवहार करून सुद्धा दुर्लक्ष करत असल्याने फक्त आश्वासने देऊन लवकरात पाणी पुरवठा करण्यात येईल. या पाणी पुरवठ्याचे कर्मचारी या भागात येऊन दौरा करून जातात, मात काम मात्र शून्य होताना दिसत आहे. यावेळी या मोर्चात रावसाहेब मस्के, नागेश कोरे, राजाभाऊ हजारे, लखन सिंगारे, बबन टिके, बबिता मस्के, गोडाबाई सरोदे, निसा हजारे, माया गोंगन यांच्यासह महात्मा ज्योतिबा फुलेनगर नंबर दोन मधील सर्व रहिवासी सहभागी झाले होते.
विषय हे आहे की आज वीस पंचवीस वर्षापासून आमच्या फुलेनगर नंबर दोन मधील पाणी नाहीये. त्यासाठी महानगरपालिकेला वारंवार करू वारंवार नोटीस वगैरे देऊन त्यांना सांगून सुद्धा ते आमच्या फुलेनगरवर कुणीही लक्ष घालत नाहीये. आणि एक फक्त पाणी देतो म्हणून एक आश्वासन देतात. त्यांनी एक नवीन लाईन लाईन टाकलेली आहे, तर त्यांना ते बोलतात की एकनाथ शिंदेच्या निधीमधून ती जी लाईन आलेली आहे ती पण लाईन एकदम फट टाकलेली आहे, म्हणजे त्या लाईनीचा काही उपयोग नाहीये. आणि फक्त अजूनही सध्या आमच्या एरियामध्ये कुणालाही पाणी भेटत नाही. हे पाणी आम्हाला भेटावं म्हणून वारंवार आज तीन महिने झालं रोज सध्या आम्ही महानगरपालिकेमध्ये येतोय आणि नोटीस नोटीस सुद्धा देतोय आणि त्यांची भेट सुद्धा घेऊन घेतो, आयुक्ताला भेटतो आणि आपले कोण आहेत ते पाणी पुरवठा त्यांना पण भेटतो, पण ते लोक फक्त तात्पुरतं आम्हाला आश्वासन देतात आणि ह्याच्या पलीकड काही नाही आणि येत सुद्धा नाहीत आणि बघत सुद्धा नाहीत.
पाणी पुरवठा
ह्याच्या पलीकडे आम्हाला हा त्रास भोगावा लागतो, म्हणून आम्हाला ह्या सगळ्या लोकांना इथं येऊन यावं लागलं आहे.
रात्रभर आम्ही जर पाण्यासाठी जागत असतो ना, आम्ही मोलमजुरी करून खाणारे लोक आहेत, आम्हाला जर पाणी भेटत नाही तर आम्हाला भाडेपट्टा तुम्ही अलाउन्स करू करू सांगता. तुम्ही आम्हाला पाणी व्यवस्थित द्या ना, आमच्याकडून भाडेपट्टा घ्या. आमच्या वस्तीला जर पाणी नसेल आमच्या वस्तीला काय सोय आहे सांगा? कुठलीच सुविधा नाही. आम्ही बोलायला गेलो की आम्हाला येणं समजत तर जा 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 बोलते. तर आम्ही काय करणार? आम्हाला याच्या पलीकडे काहीच आता पर्याय नाही की आम्ही इथून जाणारच नाहीत. आज जे बी काय होईल ते होऊ द्या. जर प्यायला पाणी नसन ना काही नसन, जर त्या वस्तीमध्ये ना बाथरूमची सुविधा ना पाण्याची सुविधा ना कुठले झाडूवाले ना कचऱ्यावाले ना गटरवाले, एकदम वाय पडल्यासारखी झोपडपट्टी टाकले, एवढे मोठे मोठे पायपा टाकले. तुम्ही लोक बिल पास करून घेतात आणि गरीब लोकांना धोका देतात का? वोटिंगच्या टायमाला सांगतात आम्ही हे करतो ते करतो. आता कुठे झोपले मंत्री लोक? पाणी नाही आम्हाला. जय भीम.
आतिश पवार पाणी देतो देतो पण देत नाही. आज तीन महिना चार महिना झाले पा हातरून टुली पाईपलाईन, पाण्याचा थेंब नाही आम्हाला. आणि आम्हाला दिवसा पाणी पाहिजे, रात्रीचं पाणी पाहिजे नाही. जसं पहिलं होतं तसंच पाणी पाहिजे आम्हाला तीन टाइम. नाही उद्या काही कमी जास्त झालं तर त्याची जबाबदारी तुम्ही घ्या. कोण? पटनागर. पटनागरनं जबाबदारी घ्यायला पाहिजे. एखाद्याचं मर्डर बिडर झालं तर त्याच्यावर आम्ही केस करू. बस. रात्रीचं का दोन ला दीड ला एक चार ला पाणी सोडतोय, कुणी भरायचं आणि कुणी ठेवायचं? एवढ्या मोठ्या वस्तीला पाणी एक आणि दीड घंटा पाणी पुरवत आहे का? तीन घंटे पाणी असलं तर वस्तीला पाणी पुरवत नाही तर पुरवत नाही. आणि आलं मुन्शिपाल्टीला की हो हो म्हणतोय आणि थोडं प्रेशर वाढतं की लगेच बंद करतो. त्याच्यातून सायझिंग वाल्याला कनेक्शन दिलेत, कारखान्यावाल्याला, त्याच्या ह्याच्यावर छत्र्या चालतात पाण्याच्या, आम्हाला प्यायला पाणी नाही.
एक नंबर बरोबर बोलतात त्या
छत्र्या चालतात आणि आम्हाला पाणी.
दिलेलं आहे
म्हणजे आमची काय गलती असली तर चुकी असली तर ती पण सांगा. आमचा नगरसेवक आता कोण आलाय निवडून? निवडून त्यांना टाकलं ना वोट.
हे आमचे नगरसेवक आहेत आणि नाडर, तर त्यांनी आमची कधी भेट नाही घेतलेली.
नाडर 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 आणि मनोज ठाकूर म्हणतात आम्ही आमच्या वार्डाला स्वर्ग केला असा बोलतात. तुम्हाला काय
कुणाची गाठ भेट घेतलीच नाही त्यांनी. फक्त इलेक्शनच्या टायमाला येतात, चार शब्द बोलतात, वोटिंग झाली त्याच्यानंतर ते काय म्हणतात की बाबा आम्ही तिथं पैसे दिलेले आहेत. रावसाहेब मस्के.
आज आपण
साहेबांनी आम्हाला आश्वासन असं दिलेलं आहे की आम्ही त्यांना सांगितलं की साहेब, आम्ही प्रत्येक वेळा येतो, आमच्या पाण्याच्या समस्या भरपूर आहेत आणि ते काय सोडवण्यात आले नाही. नवीन पाईपलाईन जी टाकलेली आहे त्या पाईपलाईनचं काम कुठपर्यंत चालू झालं आणि कसं आम्हाला पाण्याचे तुम्ही आश्वासन करून देता? तर त्यांनी सांगितलं की आज चार वाजेपर्यंत आमचे कर्मचारी येतील, सगळं तिथं चेक करते आणि पाणी तुम्हाला तीन दिवसात आम्ही पाणी देऊया असं आश्वासन दिले आणि आम्हाला बोलले तुम्ही आता जाऊ शकता. आता पाणी आम्हाला जर नाही भेटले या आश्वासनाबद्दल नाही तर आम्ही उपधरण बसणार आणि मोर्चा काढणार आणि कमिशनर साहेबाला भेटणार.